खाली, हात नीचे. भारतीय विद्यार्थी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित राहीन. शिक्षणाला माझे सर्वोच्च ध्येय मानून अखंड शिकण्याची वृत्ती जोपासेन. ज्ञान, मेहनत आणि प्रामाणिकपणा यांच्या आधारावर माझे व्यक्तिमत्व घडवीन. समता, बंधुता आणि स्वाभिमान या मूल्यांचे पालन करीन. शाळा, घर आणि समाज या तिन्ही ठिकाणी आदर, जबाबदारी आणि सहकार्याची भावना ठेवीन. देश, संविधान आणि शिक्षणाबद्दल निष्ठा व कृतज्ञता बाळगीन. मी नेहमी विद्यार्थी राहीन, शिकत राहीन आणि समाज व राष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील राहीन. जय हिंद.